तर welcome back to new video.
जय पब्लिक, जय कांदे.
तर मित्रांनो, आज सकाळचे वाजले दहा. आम्ही सात वाजेपासून पूर्ण खत भरायला लाट लटकलेलो आहे.
एक ट्रिप टाकून दिली, एक ट्रॉली टाकली.
आमच्या शेतात जे कांदे लावायचे आहे तिथं ज्या वावरात आपल्याला शेणखत टाकायचं आहे. बघू शकतात ही ट्रॉली अर्धी भरली आहे. याच्या अगोदर एक ट्रॉली पूर्ण भरून आपण वावरात शेतात पोचून गेलो आहे. बघू शकतात इथं आपलं शेणखत आहे. इथंच भावेश भरतोय, तिकडे सोपान भरतोय आणि आता आपलं ट्रॅक्टर अर्धा थोडंसं भरलं आहे. चला व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. व्हिडिओ चांगला वाटेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा पोरं किती मेहनत करताय. हे बघा भरपूर वास पण येतोय आणि पूर्ण शेण शेण येतं, पूर्ण धुवा तोंडात वगैरे जातोय. भरपूर मेहनत लागते मित्रांनो व्हिडिओ बनवायला सुद्धा आणि हे शेतीतलं काम करायला सुद्धा. चला मित्रांनो, टाईम वेस्ट नको करूया, आपण पण त्यांची हेल्प करूया. आता डायरेक्ट भेटू खत संपल्यावर. चला
खत भरल्यावर होय, खत संपल्यावर.
तर मित्रांनो बघू शकता ते पूर्ण ओलं ओलं आहे. आता शेण आणून ठेवलं इथं, पूर्ण फ्रेश आहे. तर त्याला आपण खालचं घेऊ पटापट. हे बघा असं असं पकडायचं असतं, असं टाकायचं असतं. चला भरपूर वास सुद्धा येतोय आणि पूर्ण डोळ्यात, नाकात, कानात सगळीकडे पूर्ण धुवा वगैरे जातोय मित्रांनो. पूर्ण केसांची वाट लागली आहे, बघू शकतात.
पण हर्षल झालं खुर्स लई सपोर्ट करतोय भाऊ.
इकडे घेऊन इकडे घेऊन इकडे आत्ता आहे काय हे बघा मित्रांनो,
फोटो फोटो हा फोटो का
हे पूर्ण
खंदायचं याला.
हे डोंगर सारखं बनले ते जमा करून करून, म्हणून आता त्याला तोडून तोडून आपल्या ट्रॅक्टरमध्ये टाकायचं आहे. चला आणि कर राही.
हम्म.
तर मित्रांनो आता आपण हे पूर्ण पाठीमागे खेचून घेणार आहोत, कारण की आपल्याला इथं समोर टाकता जम जमता यायला पाहिजे. चला आता आपण हे शेणखत पूर्ण पाठी ओढून घेऊ. हे बघा अशा प्रकारे पाठी ओढून घेऊ याला. मग खालच्या लोकांना पण वरती टाकायला जास्त त्रास नाही व्हायला पाहिजे. चला पटापट करून घेऊ.
बंद कर. तर मित्रांनो फायनली आपलं खे शेणखत भरायचं झालेलं आहे. बघू शकता ट्रॉली किती भरली आहे हे पाहू शकतात.
टबल राहिले आता.
आता ट्रॅक्टर चालला आहे शेतात आपल्या टाकायला. तिथून आपण पूर्ण फुल ट्रॉली भरली आणि आजूबाजूचं सर्व खत खाली झालेलं आहे. काय बोलता सोपान दादा? सोपान पण खूप थकला आहे, मी पण खूप थकलो आहे. चला आता घरी जाऊया डायरेक्ट जेवण करायला, हातपाय आंघोळ वगैरे करू आणि जाऊ. बघू शकता. Welcome back to new video मित्रांनो. आय कसे तुम्ही मित्रांनो? I hope तुम्ही मजा असणार. तर तुम्ही बघू शकता डायरेक्ट माझी मॉर्निंग डायरेक्ट शेतातच झाली आहे. डायरेक्ट मी शेतातच व्हिडिओ चालू केलेला आहे, कारण की आम्ही काल नऊ वाजेपासून लटकलेलो खत भरायला. खतचे तीन ट्रॉली भरून आम्हाला शेतात टाकायचे होते. ब बघू शकता तुम्ही इथे पूर्ण खताचे गंज लागलेले आहे आणि तिचं आपण गवत कापलेलं ते पूर्ण शेत ट्रॅक्टरने वखरून दिलेलं आहे. आणि आपलं एक अजून एक खतची ट्रॉली येते, ती ट्रॉली आपल्याला तिकडे टाकायची. तिकडे टाकून आपण पूर्ण त्या खतला पसरवणार आहोत आणि मग पूर्ण शेत तयार करून आपण तिकडे कांदे लावणार आहोत. तर ठीक आहे, कंटिन्यू व्हिडिओसोबत बनत राहा. चॅनल नवीन तर सबस्क्राईब मारा, लाईक करा, शेअर करा, भावाला सपोर्ट करा बस. चला तर चला आता आपण ट्रॅक्टर बघायची वाट बघूया, कधी ट्रॅक्टर येते आणि कधी आपल्या त्या शेतात खत टाकेल. चला चला मित्रांनो, आपलं ट्रॅक्टर तवा येईल तवा. ज्या दिवशी काल आपण दुसऱ्या शेतात खत ओतलेलं आहे, हे बघा खताचे गंजे इथं पण लावले, ते आपण ट्रॅक्टर येईपर्यंत ते पसरूया. तर बघू शकतो इथं आपले खताचे गंजे लागले, या गंजामधून भरून भरून पूर्ण शेतात आपल्याला फेकायचं आहे. हे बघा एक टब घ्यायचा. या खताने या खताने रोप कसे येतं जरा सोपान सांगा.
एकदम क्वालिटी आणि एकदम मस्त मस्त येतं.
एकदम क्वालिटीसारखं रोप येतं आणि एकदम मजबूत येतं आणि एकदम चांगली क्वालिटी येते.
चांगलं असतं पिकाला चांगलं आहे असं.
हे पूर्ण मित्रांनो बघू शकता पूर्ण शेणखत जे आपण काल भरलेलं आहे, घरच्या घरी भरलं आणि घरच्या घरात खण शेत आहे. भावेश पण इकडं कामाला चालू झाला आहे. भावेश पूर्ण भरून भरून देतोय. बघू शकतात मित्रांनो, हे पूर्ण शेणखत आहे. मी सोपानला भरून भरून देतोय आणि तो तिकडं फेकायला घेऊन चाललाय. चला आता पटापट आपण करूया, भरूया.
हर्षलने ते फेकतायत. मी इकडं पाणी प्यायला आलेलो आहे. मा माझा मोबाईल ठेवलेला आहे इकडं. हे बघा, हे बघा कसं फेकतोय. हे बघा, त्याला जमत नाही तरी बी फेकतोय तो.
हे बघा कसं फेकतोय तो. हे बघा, हे बघा आता तो जातोय भरायला, आला तो. हे बघा किती झूम होतोय मोबाईल. हे बघा किती दूर आहे, बघा किती झूम होतोय बघा. मोबाईल नवीन घेतलाय आपण. हे बघा भरावून गेला त्याचा, आता तो चालला. हे बघा सोपान सांगतोय त्याला असं फेकायला, तो बघा आता कसं फेकतो बघू. घेतली त्यांनी गाडी, त्याला जमत नाहीये. हे बघा असं फेकायला लागतं ते.
तर मित्रांनो, आपले जे तीन डग्या आपण खत जमा केलेलं म्हणजे ट्रॅक्टर टाकून गेलेलं ते आपलं पसरून झालेलं आहे. तीन डग्या म्हणजे एक तुकड्यामध्ये पूर्ण सर्व पसरून झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या तुकड्यामधून असे टोटल किती तुकडे, पाच तुकडे आहे ना,
तुकडे नाही रे.
पाच शेत आहे. किती फुटीचे?
हा एक एक बी घ्यायचे.
एक एक बिघाचे असे पाच शेत आहे. त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना आज खत टाकायचे. तर चला आपलं एक तुकडं झालं, आपण पाणी वगैरे पिलं, थोडा दोन एक मिनटं जरा आराम करू, मग आपण जाऊ दुसऱ्या तुकड्यात खत टाकायला. चला मित्रांनो, बघू शकता आम्ही जरा पाणी प्यायला थांबलेलो होतो. आपलं ट्रॅक्टर आलेलं आहे. आता हे ट्रॅक्टर जाईल तिकडं पाच नंबरच्या शेतात, तिथं खत टाकायला. मग ते खत पण आपल्याला पसरवायचं आहे. तर चला आता ट्रॅक्टरचा तिकडून रस्ता म्हणून तिकडून जाऊन असं फिरून येईल. तर चला आपण जाऊया पटापट ट्रॅक्टरजवळ, त्याला घेऊन जाऊया आपण शेतात, तिथं आपण टाकून येऊ. चला मित्रांनो, बघू शकता ट्रॅक्टर आलाय आपल्या शेतात. एकदम आरामात आरामात आणताय, कारण की ते खत पडू नये म्हणून, कारण खूप मेहनतीने आपण खत भरलेलं आहे म्हणून ते पडायला नको म्हणून आरामात आरामात आणताय. बघू शकतात ट्रॅक्टर हे असं साधन आहे की मित्रांनो ते कुठं पण चालू शकतं, त्याला काय रोकटोक वगैरे काहीच नाही आहे. बघा आपलं ट्रॅक्टर चाललं आता, तिकडून आपला रस्ता आहे, तिकडून डायरेक्ट तो एकदम लास्टला आपल्या शेतात घेऊन जाईल टाकायला. तर चला आता आपण ट्रॅक्टरकडे जाऊया. व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पटापट जाऊ. मित्रांनो बघू शकतात आपलं ट्रॅक्टर आलेलं आहे, सोपान तिथं पाठीमागचं दगडाने खोलतोय, मग त्याच्याने ट्रॅक्टर पलटी करून एक एक ठिकाणी आपण गंजा लावूया. तर चला आपण पण जाऊया ट्रॅक्टरजवळ. न पूर्ण क्लॅरिटी व्हिडिओ येईल, इथून काय बरोबर येत नाही. आपण जरा पाणी प्यायला आलेलो इकडं. तर चला आता आपण जाऊ ट्रॅक्टरकडे.
हे बघा मित्रांनो, अशी पलटी करून झटके मारून ती एका ठिकाणी गंजा लावलेला आहे. आता दुसऱ्या ठिकाणी पण गंजा लावेल. चला आपण जाऊया त्यांच्याकडे. मित्रांनो बघू शकतात आपलं ट्रॅक्टर पूर्ण शिजत खत टाकून झालेलं आहे. ओ खत संपी अरे हा. तर मित्रांनो आपलं ट्रॅक्टर चाललं आता वापिस. ट्रॅक्टर वापिस चाललं आता खत सोडून. आता आपण चला पटापट हे बघू शकतात जे सेकंड नंबरचं आपलं शेत आहे तिथे दोन बिघा लागलेलं आहे केस हे.
क्या बोलती क्या चीज है पैसा.
चला आता आपण जाऊया पटापट शेत हे खत पसरायला. चला मित्रांनो, आपलं पाणी वगैरे सर्व पिऊन झालेलं आणि आपलं टॅ जे ट्रॅक्टर होतं ते आपल्या शेतात खत सोडून निघून गेलं आहे.
मला
बघू शकतात ट्रॅक्टरचा आवाज येतो तिकडे रस्त्यावर निघाला आहे. तर चला सोपाने स्टार्ट केलं आहे खत पसरायला. आपण पण त्याची मदत करूया. आम्ही दोघं गेलो तिकडे पाणी प्यायला. तर वापिस कम बॅक करू पटापट, आपल्याला काही बी करून आज पूर्ण संपायचं. चला
ओ तू बांधणीकडे खत मारायला का नाही रे?
हे बघा. तर मित्रांनो फायनली आपलं बघू शकतात ते त्यासाठी एक पूर्ण कंप्लीट झालं आहे, यासाठी एक कंप्लीट झालं आहे. इथे एक एक हे शे खतचं हे होतं आणि तिथे एक होतं, ते आता पसरून झालेलं आहे. तर या साईडला पण सेम तशी प्रोसेस असेल मित्रांनो, बघू शकतात. या साईडला हे दोन आणि तीन, हे तिन्ही पण आपल्याला पूर्ण शेतात पसरायचे. मग त्यानंतर वापिस एक दोन तीन, त्या वावर पण तीन, त्या वावरात दोन, असं आपल्याला पसरायचं आहे. तर चला पटापट टाईम वेस्ट नको करूया. साडे अकरा झालेलं आहे आणि इथं आपण आग पण लावून टाकली. जे कचरा आपण जमा केलेला थोडाफार राहिलेला त्यांना आपण आग लावून टाकलेले आहे. बघू शकता तिकडं पण एक राहिलं होतं आणि इकडं पण एक राहिलेलं. आणि तिकडं बघू शकता भावेश आणि भावेश आणि सोपान तिकडं हे करत आहे. तर चला आपण पण पटकन स्टार्ट करूया. चला मित्रांनो आता एक वाजलेलं आहे. आता आमचे पाच तुकड्यामधून तीन तुकड्याचं पूर्ण खत ते पसरले गेले. आता आम्ही जरा थकलो, थोडं पाणी वगैरे पिऊ. जेवण जेवण तर नाही, पाणी वगैरे पिऊन थोडं बसून वापस स्टार्ट करू. तर चला आता एक एक प्रॉब्लेम झाली आहे, माझ्या पायाला काटा मोडला आहे. तो आता काटा जरा काढूया आपण. बघू शकतात तुम्ही, तुम्हाला काटा दाखवतो मी कशा प्रकारे घुसलाय. चला
आता कसं नाटक करतोय काटा काढायच्या काट.
मित्रांनो, काडा काटा मोडलाय, आपले पाय पूर्ण घाण झाले म्हणून त्याला धुवून जरा साफ करतोय. हे बघा इथंच कुठं काटा मोडलेला आहे. खूप दुखतंय मित्रांनो तो काटा. इथं काय इथं काय उभा आहे?
नाही तर काय आता लय रे.
होय, पळा ना, असं काय झालं तुझं?
काय पाणी देतो.
झूम केलेला आहे रे.
मित्रांनो, हे बघू शकता इथं ब्लॅक ब्लॅक जे उडलंय बघा, हे माहित नाही तुम्हाला दिसतंय का नाही, पण जे ब्लॅक ब्लॅक आहे ते पूर्ण मोठा काटा आहे मित्रांनो.
हम्म.
आता काट्याने आपण काटा काढणार आहोत. चला बघूया पुढं.
तुमचं नाव काय हो? हा.
मित्रांनो, बघू शकतात अं, सोपान माझा पायातला काटा काढतोय. हे बघा, मैडम जी एक बात पूछनी थी, जब आपके पास खुद का दिल है तो मेरे चोरी क्यों किया आपने?
काय आहे?
हे बघा मित्रांनो, खूप दुखतंय.
काय रे?
ओ ता आरामात रे.
हमने आजची मारी कोकाटी आहे. तिला शेवटला शॉट भेटलेला आहे.
भरपूर दुखतंय मित्र, पूर्ण आतमध्ये घुसलाय वाटतं ते चालून चालून.
अ,
हे बघा, काटाने काटा काढताय. मित्रांनो, बघू शकता काटा पूर्ण बाहेर आलेलाच आहे. बघा, हे बघा किती मोठा काटा होता मित्रांनो, भरपूर दुखतंय ते. हे बघा किती मोठा काटा होता, त्याला बाहेर काढूया आपण. बाहेर काढायला हे बघा खूप मोठा काटा होता मित्रांनो, भरपूर दुखत होता. आता जर आपल्याला बरं वाटेल. चला.